यात्रा किंवा उरूस हा केवळ एक सोपस्कार नसतो, तर एक प्रकारे कौटुंबिक स्नेह मेळाव्यासह गावातील एकी जपणारा उत्सव असतो. यात्रेच्या निमित्तानं सासरी गेलेल्या मुलीला माहेरी यायला मिळतं, तर नातेवाईक मित्रमंडळी आवर्जून यात्रेसाठी येत असल्यानं घरोघरी कौटुंबिक मेळावा रमतो. घराला रंगरंगोटी आणि सजावट करण्याची संधी असते. गोडधोड आणि चमचमीत पदार्थ बनतात आणि जत्रा यात्रा उरसाच्या निमित्तानं गावच्या अर्थकारणाला मोठी गती मिळते. सध्या Kolhapur जिल्ह्यातील अनेक गावात जत्रा यात्रा उरूस आणि माहीची धूम सुरू आहे. त्यामुळे ग्रामीण भागात उत्साहाचं वातावरण आहे.
यात्रा हा संस्कृत शब्द असून मराठीत जत्रा म्हणतात. जत्रा म्हणजे एखाद्या गावातील ग्रामदेवतेची श्रद्धेनं केली जाणारी पूजा. यात्रा म्हणजे ग्रामसंस्कृतीचा उत्सव असतो. एखाद्या गावातून यात्रेच्या नियोजनाची तयारी दोन दोन महिने अगोदर सुरू होते. यात्रा कमिटी तयार केली जाते. त्यातून यात्रेची तारीख आणि कालावधी ठरतो. यात्रा काळामध्ये कोणकोणत्या स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम घ्यायचे याबाबत निर्णय होतो आणि घराघरातून नातेवाईक आणि मित्रमंडळींना यात्रेचं निमंत्रण दिलं जातं. यात्रेच्या निमित्तानं मंदिराची सजावट केली जाते, तर गावात खाद्यपदार्थांचे, खेळण्यांचे स्टॉल्स उभारले जातात. शिवाय मोठमोठे आकाश पाळणे, झोपाळे आणि इतर मनोरंजनाचे प्रकार उपलब्ध होतात. यात्रेच्या निमित्तानं गावातील चालीरीतीनुसार धार्मिक विधीसुद्धा होतात. अगदी अभिषेक, पूजा, पालखीपासून भाकणूकपर्यंत विविध कार्यक्रम पार पडतात. यात्रा आणि उरसानिमित्त घराघरात गोडा किंवा खारा नैवेद्य असतो. यात्रेच्या निमित्तानं गावात नागरिकांचा ओघ वाढतो आणि घरोघरी जणू स्नेह मेळावा भरतो. यात्रेनिमित्त होणारी आर्थिक उलाढाल गावच्या आर्थिक चक्राला गती देते. Kolhapur जिल्ह्यातील एक हजारपेक्षा जास्त गावांमध्ये जानेवारी महिन्यानंतर यात्रेचं वातावरण पाहायला मिळतं. या निमित्तानं गावची एकीसुद्धा जपली जाते. एकूणच मानवी नात्यांना घट्ट करणारी आणि ग्रामीण भागाचं अर्थकारण गतिमान करणारी यात्रा किंवा उरूस म्हणजे भारतीय संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे.